मित्रांनो नमस्कार, आपण आलो आहोत विरगाव, तालुका अकोले या ठिकाणी अ, या मावशींकडे. तुमचं नाव सांगा जोरात. नाव सांगा तुमचं.
पुष्पा बादशाह दौंड.
पुष्पा बादशाह दौंड, आडनाव दौंड आहे.
हो.
बरं बरं. काय त्रास होत होता तुम्हाला आधी?
माझे गुडघे पाय दुखत होते.
कधीपासून दुखत होते?
मस्त एक दोन वर्षापासून दुखत होते.
एक दोन वर्षापासून. दिवसभरात काय त्रास व्हायचा तुम्हाला त्याच्यामुळे?
मला तेच ना, पोरांमागं चालायला हे व्हायला तकलीफ व्हायची, उठूशी वाटत नव्हतं.
बरं. अच्छा, उठू बसल्यावर उठून वाटत नव्हतं.
हो.
बरोबर. अजून काय त्रास व्हायचा?
आणि मग पोट बी कधी कधी साफ होत नव्हतं, मग पोटात पोट दुखायचं.
पोट पण दुखायचं.
हम्म.
बरं बरं. अ, अमृत ज्यूस तुम्ही कधी सुरू केला?
झाला महिना.
महिना झालाय?
हां.
बरं. कोणी दिलं आपल्याला अमृत ज्यूस?
ते राजभवन.
राजूभाऊ गाव घायवट यांनी दिलं तुम्हाला.
हो.
बरोबर. आता तुम्हाला काय काय फरक वाटतोय?
आता मला सगळाच फरक पडलाय जवळजवळ.
सांगा ना आम्हाला काय काय फरक.
गुडघे दुखायचे राहिले.
हां.
असं चालताना माही लय पाय दुखायचे, ते पण दुखायचे राहिले.
बरं. घरचे काय म्हणताय आता?
कंबर. घरचे घरचे म्हणजे सुनबाई मध्ये आता तुम्ही नवतर नेवाशा नाही एवढं औषध पेलं.
घरचे काय म्हणताय? <laughs> अरे वा, बरोबर आहे.
<laughs>
कारण आपल्या अमृत ज्यूसमध्ये बेचाळीस प्रकारचे असे काही घटक आहे ज्यामुळे आपल्या शरीरातल्या पेशी सक्रिय व्हायला मदत होते, म्हणून एवढा छान रिझल्ट. आणि मला वाटतं तुमचा उत्साह पण वाढलाय जरा, नाही का?
हो.
चेहऱ्यावरती तरतरी आलेली दिसते, जरा फ्रेश वाटतंय.
हम्म.
चालेल, कोर्स कंप्लीट करायचा आहे आपल्याला तीन महिने, बरोबर?
हो.
अजून चांगला फरक पडेल. ठीक आहे, चालेल चालेल.
घेऊ ना.
इतरांना काय सल्ला द्याल, इतर पेशंटला?
मग आपल्याला फरक पडला, त्यांना पडू ना.
बरोबर, घ्यायला पाहिजे सगळ्यांनी.
घ्यायला पाहिजे सगळ्यांनी.
चालेल चालेल, धन्यवाद.